DJ Jack, Jack, Jack.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तुम्ही नक्की चांगलेच असणार. तर welcome to माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. आणि हा पार्ट 2 आहे. पार्ट 1 नसेल बघला तर तुम्ही लगेच जाऊन बघा. आता चाललोय, कुठं चाललो आपण?
आता आपण कुठं का माहित नाही, पप्पा बोलले आता मम्मीच्या पुढे बोलते.
हां, तिथे जाणार आहोत आम्ही आणि निघलो सगळी आता.
अरे ते बोट कुठं बुडलेले तिकडे जायचे होतात.
हे बघा, सगळे निघलेत. तर चला आता तुम्हाला पुढे गेल्यावर भेटतो आणि कांदा पोहे पण खातो, थोडेसे नाश्ता करतोय.
कुठे तरी बोट बुडलेली. अरे ड्रेसिंग कसं वाटतंय?
चला इथून नाही तर कांदा पोहे खातो आता आम्ही. बघा, चला तुम्हाला कांदा पोहे खाल्यानंतर भेटतो. चला मित्रांनो, आम्ही आता इथे खाली आलोय आणि कार्तिक माझ्यासोबत बघा.
बाबा रेवदंड्याला जायचं आपल्याला, मस्त फुल मज्जा करू तिकडे पण.
हां, चला मित्रांनो, जाऊ आता आपण. आणि सगळी निघलेत खाली, हे बघा.
फक्त मम्मीच आहे आता लॉक लावायचे आणि डायरेक्ट मग निघलो आम्ही डायरेक्ट फुल मज्जा.
हा,
ओळखला ना मला, मास्क घातलेलं म्हणून.
कार्तिक कार्तिक चिखलेकर, नाम तो सुना ही होगा, ब्लॉगर. आणि एक गाडी आहे आणि एक गाडी आहे. तर चला आपण जाऊ आता. तर मित्रांनो, आता आम्ही गाडीत बसलोय आणि थोड्या वेळात निघू. अजून सामान पॅक करतात बघा आणि सगळी बसलेत गाडीत. तर चला तुम्हाला हे पुरं भेटतो.
जयेश पाटील म्हणा.
ए आल्या ग बाया आल्या, पोरा बालांशी बोलल्या. ए आल्या ग बाया आल्या, पोरा बाला.
तर मित्रांनो, आम्ही ते सीएनजी भरायला आलो ना, सीएनजी भरायला लाईन बघा, लाईन बघा किती. आता जाईल दिवशी 2-3 तास जातील म्हणतो वाटतं,
वाटून काय
जातीलच.
ते घेतील देवा ना तुला आपल्याला.
<laughs> कमीच गर्दी आहे. आली बघ, घ्या आली बघ आता.
3 वाजता
तर चला तुम्हाला सीएनजी VNG भरून झाल्यावर भेटतो. चला, एक तास झाला, अर्ध्या आले आताशी, अर्धा एक तास झाला.
लगेच कमी होती पाणी. राहायला गेलो तर गाऊन काहीतरी राहिलं यार.
झाला
अर्धा
लवकर
अजून का आमचा नंबर ये नाही.
राहिला तिथं.
तर मित्रांनो, आमचा नंबर आला एकदाशी ना, जरा बरा वाटतो आता. नंबर आला इथं. अर्धा एक तास झाला दिवशी नाले उभे आहे तुम्ही. अर्धा एक तास झाला लाईन उभं होतो, आताशी नंबर आले, जरा बरा वाटला. बघा आता सीएनजी टाकतात राजभाई बघा बाहेर. तर आता इथून जाणार आहोत, कांचा बीच आहे तिथे जाणार आहोत वाटतं ना.
बोला परत.
कंचा तरी आपल्याला माहित नाही नाव ना, नाव माहित नसल्यामुळे कांचा तरी बीच बोलायचा.
आमची गाडी पुढे गेलेली आहे.
हा, एक गाडी पुढे गेलेली आहे व्हेन्यू आणि एर्टिगा मागे आहे. ते एर्टिगा मध्ये आम्ही ना व्हेन्यू मध्ये ते आम्ही पोहोचलोय आता, पण बाहेर निघतो बाई.
लावू का?
तर काय हमारी ड्रेसिंग दे.
तर भाई कार्तिक भाईची ड्रेसिंग बघा.
तर काय बाबा
ए बायला इकडे ड्रेसिंग बघा बायलाची या याची बघा.
इथं बघ.
तर मित्रांनो, आता आम्ही तर वरती आलोय आणि जेवण बिवण करायला घेतले बघा. मित्रांनो, आम्ही ते जेवण करायला आलोय वरती, म्हणजे जेवण बनवायचे अजून. आणि इथे पोरा घेतलं बघा, गोंगाट बघा त्यांचा. <laughs> काय वांगा देव. कोकणात आल्यासारखं वाटतंय, खूप भारी वाटतंय. आणि तिकडे बीच आहे, तिकडे नंतर जाणार होतो आम्ही जेवण झाल्यानंतर आंघोळ करायला.
तर काय
मित्रांनो, हे गाव बघा, रेवदंडा काहीतरी गावाचं नाव आहे बोलतोय.
रेवदंडा, रेवदंडा.
काय रे बोल. हां, रेवदंडा. आणि आरव आपले अर्पित आणि राज आहे तिकडे. चला जाऊ, बघू काय करतात ते.
दुकानावर इथं काहीतरी घेतात.
हां, तर हे काय घेतले बघा. हा, तुम्ही घेतले.
मी मॅशमेलो घेतलेले आणि हे घेतले पिझ्झा, डॉमिनोजचा पिझ्झा घेतला.
दाखव हे का, यांनी आईस्क्रीम घेतले,
मी पप्पाला लुटला.
यांनी पुढे घेतलं.
काय दे काय बाबा, आईस्क्रीम संपलं नाही रे. बाबा पाहिजे का पिझ्झा? डॉमिनोज पिझ्झा आहे ब्रो, डॉमिनोज 150 रुपयाला.
<laughs> मित्रांनो, हे सुकट बघा किती येते. सुकट बघा, एवढी सुकट हे हे करतात
मस्त.
एवढं. आणि गाडी खाली लागली बघ थोडीशी मगाशी येताना.
स्पीड ब्रेकर
स्पीड ब्रेकर असे या होता रे रस्ता होता. तर गाडी खाली लागली, ही बघा कशी लागली गाडी, खतरनाकच लागली.
बाबा, डेंजर सीन झाला. आता सर्व्हिसिंगला टाकायला लागेल परत त्याला, 2-3 हजार जातील.
इथं आलं खाली घेऊन सर, खाली घेऊन चला. काहीतरी खायला खाऊ आपण आता. आज ते शिल्की निघाते आणले.
अरे आईस्क्रीम घ्या आम्हाला दोघं.
ते असे मारा रे.
हा ना, त्यांचे
अर्पित का आणले?
काही बघू शकता आमच्या गाडीची एवढी लोचा आलेला एवढा काय नाही
पैसे आहेत का?
हा, लक्ष झाले थोडासा, काय नाही एवढा.
वाटत, गाडीपर्यंत न्यायला लागणार आहे मला.
हा, ए चल, ए चला भेटनेल.
सर्व्हिसिंगला. अरे काम छोटं झालंय, काम
हा, आहेत ना भाई पैसे, बस का भावा.
काम छोटं झालंय, पण त्याला 2-3 हजार जातीलच.
हा, काम छोटा.
सर्व्हिसिंगला टाकली तर मग. तर काय आता चकल्या घेतल्यात आणि आईस्क्रीम पाहिजे ना छोट, आणि पाण्याची बॉटल घेतली.
दाखव आईस्क्रीम. पाणी हे आईस्क्रीम <laughs> किती घेतले, दे भारी लागतात.
एक चकली दे चल.
घे, ठीक आहे.
शोधू कुठर, धावू कसर, मीच स्वतःला का सर या मावळातून मावळून तू कधीच गेला र माझ्या राजा र.
जेवण घेतले बघा, आता जेवतो आम्ही सगळी.
मी तर भाजी खातोय भाजी. गाई तुम्ही पण या जेवायला, आपण मस्त मच्छी खाऊ, मच्छी.
आणि या भाजी खातो. हा मच्छी.
हे काय?
मित्रांनो, मला कार्तिक बोलायला आला का गोला खायला जाऊ चला म्हणतो. तर गोला बघू कुठेशी कुठे आहे रे? हो गोला खायला चला ब्रो, गोला खाने के लिए. हे बघा गोला,
गोला वाला अंकल, गोला दे भैया, भैया गोला दे गोला.
गोला. तर मित्रांनो या गोला खायला, गोला खातो एक कार्तिक बोला तरी
तर गाई सगळ्यात वेगळं बाईने घेतलंय हे मग तूच बाई.
जास्त कसं.
अरे मस्त आहे. काला कट्टा दोघा घेतला आणि ब्लूबेरी घेतला.
हा हे बघा ब्लूबेरी दलिंदर. चल
काला कलर कशाची बोलतो सांगू का?
चलो ऊपर चढते है खाने के लिए. मित्रांनो आम्ही आता चाललोय बीचवरती आणि एक बघा कपडे चेंज नाही केलं, आपण नाही चेंज केलं, यांचं होतं मगाशी, आम्ही चेंज केलं. बघा हे कालचे कपडे घातले आम्ही पण, कारण ते वालू आणि मीठ बीट शिरतो ना का, त्यामुळं आम्ही तेच कपडे घातले ना रे, घातले परत.
ए आम्ही पण चेंज केला, आम्ही पण.
तर आपण आता थोड्या वेळात जाऊ आणि राजभाई पण कपडे चेंज करणार आहे आता, तो पण जाणार आहे आणि कपडे घालून चालले होतो तो कपडे चेंज करणार आहे आता आम्ही तेच कपडे घालणार आहोत, कारण मीठ बीट बघा असतो ना त्याच्यात.
रातची रातची पावर का, रातची पावर पावर हो रातची वारा किती पण आणला.
हा, मग हे बघा त्याच्या हाताला मीठ लागले अजून. पावर बघा पावर. चला मित्रांनो डायरेक्ट तुम्हाला तिकडे गेल्यावर भेटतो.
Well fish, well fish, well fish
आता आम्ही वेल पिच बघायला आलोय, त्याला तुम्हाला दाखवतो किती मोठा आहे तो.
खूप मोठा आहे गाईज, माझ्या एवढी शेपटी आहे त्याची.
हा
बाई, इथे बघ फुलाला हात लाव तोडून.
हा पुरावा असणार होता. नंतर डायरेक्ट वेल पिच
काय तर मग दणका खायला भेटेल, दणका.
कुठे आहे तो?
ये आगे
हे original आहे का? हे original आहे का? हा? आणि बघा वेल पिच किती मोठा आहे मित्रांनो.
फक्त त्याच्या हड्डीत राहिले आणि सुकला तो पूर्ण पूर्ण सुकलाय तो.
मासा आहे. हे हात नका लावू.
ए हात नका लावू का.
खूप मजा येते तशी संध्याकाळच्या टायमाला.
मित्रांनो, या पाण्यात खूप डोळे झोमतात आणि पाणी गेलं ना नाकात, नाकात झोमतो, नाक पण झोमतं. तर मित्रांनो, आम्ही तशी म्हणजे तिकडे गेलेलो गावात, तर आम्हाला समजला का RP संची एर्टिगा फसलेली. गाडी बघा कशी बसली.
व्हिडिओ व्हिडिओ घे.
टच बाबा या काय हा.
मग सगळी बसली.
मला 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 ॲक्च्युली माझी मला.
तर मित्रांनो, मी ब्लॉग इथेशी एंड करतो, कारण ब्लॉग छोटा पण होईल हा मला माहिती आहे आणि पार्ट 2 आहे, त्यामुळं हा मी ब्लॉग इथेशी एंड करतो. आणि आम्हाला घरी सुद्धा जायचं आहे आणि वाजायला 9:30 वाजलेत, त्यामुळे मी ब्लॉग इथेशी एंड करतो. आणि तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर सबस्क्राईब आणि शेअर करा. आणि आता भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. चला, बाय बाय.
DJ Jack, Jack, Jack.